राष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची पालम येथे माननीय खासदार रवींद्रजी वायकर यांच्या गाड्यांचा ताफा अडवून सकल मराठा समाजाच्या वतीने जाब विचारत निवेदन देण्यात आलं आज पालम येथे शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ता बैठकीसाठी पुणा येथून पालमला माननीय रवींद्र वायकर साहेब एकनाथ शिंदे गटाचे खासदार आले यावेळेस त्यांना गरजवंत सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देऊन जाब विचारण्यात आला जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली एक मराठा लाख मराठा आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे कोण म्हणतो देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही अशा घोषणा देऊन निदर्शनं करण्यात आली शांतीलाल शर्मा जिल्हा प्रतिनिधी परभणी आणि त्यांच्या सभेनुसार तिथे आले असताना सकलवा शक, समाजाच्या वतीने आपण त्यांना निवेदन दिलेले आहे ते निवेदन अशा पद्धतीचे आहे जरांगे पाटलांनी त्यावेळेस वाशीमध्ये जाऊन अध्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः अध्यादेश काढले असताना त्यांच्यावर अंमलबजावणी करण्यासाठीचा वेळ दिला होता त्यावेळेपर्यंत आतापर्यंत कोणतंच काही के केलेलं नाही हे निवेदन त्याच्यावर त्याच्यावर घोषणा करावी व त्याच्या आपला भूमिका काय आहे ते स्पष्ट करावी अशा संवेदनानं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे साहेब हे सध्या सत्तेमध्ये असलेले मुख्यमंत्री आणि त्यांचेच कार्यकर्ते रवींद्र वायकर खासदार मुंबई या पालमनगरीमध्ये आल्याच्या नंतर आम्ही त्यांना अशा रीतीचं निवेदन दिलेलं आहे की आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे वाशी वासियेचे मनोजदादा तरंगेचे भव्य अशी जनता जनार्दन जमलेलं होतं आणि मराठा जमलेले होते त्यावेळेस मराठ्याला राजा छत्रपतीची शपथ खाऊन त्यांनी मी मराठ्याला आरक्षण देतो या शब्दाचं त्यांनी पालन करावं ही आमची सर्व मराठा सकल घर बांधवांची विनंती आहे बोल त्या चालेल त्याची वंदावे पाहुले सबस्क्राईब नायकन नेव मिस अपडेट